आपण ahilyanagarमध्ये आहोत. kopargav शहरामध्ये kopargav नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे आणि येथील राजकीय वातावरण तापलेलं आहे. पारंपरिक विरोधक काळे विरुद्ध कोल्हे यांच्यामध्येच ही प्रामुख्याने लढत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार रिंगणात असणार आहेत. मात्र kopargav शहरामध्ये नक्की वातावरण कसं आहे? निवडणुकीचं वातावरण आहे, येथील नागरिकांच्या समस्या सुटलेल्या आहेत. kopargav नगर परिषदेची निवडणूक नक्की कोणत्या मुद्द्यावर होणार आहे यावर आपण संवाद साधणार आहोत येथील नागरिकांशी. kopargav शहरामधील नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कुठलं आहे?
kopargav.
kopargav. kopargav नगर परिषदेची निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
आता निवडणुकीत कोणते असे मुद्दे आहेत की त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
आता मुद्दे तसं का कोणते मुद्दे आता?
अं, पाणी पाणी भेटतं का रोज नगर परिषद?
हा, पाणी पाणी भेटतं.
अं, कचरा उचलला जातो का?
कचरा थोडा अवघड झाला.
अवघड झालंय. काय अवघड आहे?
ते सगळं आमच्या स- घरासमोर उखाडा साचलेला असतो कायमस्वरूपी. सगळं वास आणि माश्या, डास, कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे.
हां, स्वच्छता नाही केली जात
स्वच्छता वेळेवर नाही केली जात, तेवढं खास नाही, तेवढं पुरतं तेवढं आहे.
केली जात नाही तेवढे पुरते तेवढे. अं, रस्ते आहेत का व्यवस्थित?
रस्ते काही आहे व्यवस्थित, काही नाही व्यवस्थित.
अं, गटाराची कशी व्यवस्था आहे?
गटराची व्यवस्था आहे आहे.
आहे. मग आता येणारे नगरसेवक आश्वासन देत असतात की आम्ही हे करू, ते करू, ते करू.
प्रत्येकजण आवश्यक सोडून देताना
आता कुणा कुणा अपेक्षा वाटते?
नाही, ते नाही सांगता येणार. आपल्या आपल्या आपल्याला सगळे सांगते, आपल्याला काय, आपल्याला काय काम व्हायला पाहिजे ना.
नाही सांग, आपल्याला सगळे सारखे. पण कचऱ्याचा काम करणारा माणूस निवडून द्यायला पाहिजे.
काम, हा काम.
कोण आहे का काम करणारा माणूस?
आता तसं काय निवडणूक सगळेच सांगत, नंतर काय कोण येतं नाही पाहायला.
निवडणुकीपुरतं सांगतायत सगळे.
निवडणुकीपुरतं, मग नंतर काय
मग आता निवडणूक आली, यायला सुरुवात झाली का लोक?
लोक आता काय आम्ही इकडे धंदा पाण्याला येतो
पण घरी येत असतील ना? घरी गे- गेल्यावर समजत असेल ना?
नाही, अजून तर नाही कोणी आलं, पण आता येतील ना.
अजून नाही आलं कोणी.
हा,
आल्यावर काय सांगणार मग त्यांना?
आल्यावर काय आपण घरी थांबत काय काम धंद्याला.
पण मत मागायला आल्यावर तुम्ही सांगणार ना आमची कामं झाली पाहिजेत.
आता गंज आम्ही सांगतो ते हा म्हणतो, पण आता निवडणूक झाली, तुम्ही कोण आम्ही कोण, प्र- प्रत्येकाचं तसंच आहे, कोणी असो, आपलं काय सगळे सारखे.
येत नाही कोणी. प्रत्येक कोणी तसं सगळे सारखे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही? तुम्ही कुठले आहे?
Chavan sir, Chavan sir, Chavan sir Dasharath Tade, Chavan sir Dasharath Tade.
हां, तुम्ही इकडे kopargaoला येता. को kopargaoमध्ये सोयीसुविधा आहेत का चांगल्या?
हां, कामाला सुविधा अहो कायचं सुविधा आणि बिविधा हे भंगार भंगार.
हां, काही सोयीसुविधा नाही भेटत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
काय व्यवसाय आहे तुमचा?
आमचा केळाचा व्यवसाय.
आहे का प्रतिसाद आहे का? गिराईक भेटतात का?
ब्रेक आहे,
परवडतं का?
परवडतं.
आता निवडणूक लागली आहे, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होईल kopargaoची?
आता निवडणूक, आता रस्ते आहे, पाणी आहे, भरपूर मुद्द्यावर होईल.
सर्वसामान्यांना काय अपेक्षा आहे?
सर्वसामान्यांना मस्त चांगलं गाव स्वच्छ पाहिजे, रस्ते पाहिजे, या याच्या विषयावरच.
पण आहेत का आता?
आता नाही, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे.
सोशल मीडियात तर खूप kopargav गाजतंय.
असं दाखवलं जातं भरपूर ठिकाणी नाही का सोशल मीडियाने, पण समक्ष पाहिल्यावर समजतं कुठं काय काम झालेलं आहे.
आता निवडणूक आली, पण सगळेच नेते येतील तुम्हाला आश्वासनं द्यायला, तर आश्वासन पूर्ण करतील का नेते?
आता काही करताय, काही नाही करत, भरोसा देऊन जातं ते.
हो ना.
हो,
कोणाची हवा दिसते, कोणत्या गटाची दिसते? काळ्यांची दिसते, कोल्ह्यांची दिसते?
आता हवा तर आत्तापर्यंत कोणाचीच नाही आहे, पण आता येतील सगळेजण.
सगळे येतील ना?
हां, अजून आले नाही कोणी, आले बी असतील तेव्हा आपले दुकान बंद होती.
दुकान बंद होतं.
हां.
अजून काही नागरिकांशी संवाद साध. निवडणूक लागलेली माहिती आहे का? निवडणूक जाहीर झाली, मतदान करता की नाही?
नाही नाही. हा, मतदान करतो.
कोण आहे आमदार तुमचे?
अशोकदादा काळे.
खासदार
खासदार कोण तो?
नाही माहीत. खासदार भाऊसाहेब वाकचौरे आहेत खासदार तुमचे.
हा, ते चिवटे
नगर परिषदेची निवडणूक लागली, प्रचाराला येते का कोणी?
येतं ना.
कोण येते?
काही एवढं नाही सांगता येत बाबा, आम्ही इथं राहतो.
एवढं लवकर नाही चालू झाल्या नाही.
नाही झालं अजून. कोणत्या मुद्द्यावर होईल निवडणूक?
नाही, ते नाही माहिती एवढं आम्हाला, त्याच्यातलं नाही.
ते काय सांग.
काय सर्वसामान्याला काय भेटलं पाहिजे?
आम्ही हे धंदा करतो, याच्यातलं काही आम्हाला त्याच्यातलं काही येत नाही आम्हाला. हा, यांना येतं.
kopargaवमधले आहेत का तुम्ही?
आम्ही गावाकडचे, हे शहरामधले.
kopargav हे शहरामधले आहेत. काय शहरातली निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यांवर होईल निवडणूक? कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होईल?
बोल.
शहरातील कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होईल?
मेन म्हणजे धुळीचा प्रश्न आहे.
खूप धूळ आहे.
हो.
अजून रस्त्याचा प्रश्न आहे का?
रस्त्याचा काही काही ठिकाणी आहे, काही काही ठिकाणी झालेले आहे समजा.
कचरा उचलला जातो का रोजच्या रोज?
उचलला जातो, उचलला.
पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा काही अडचण नाही.
कोल्हे आणि काळे एकाच पक्षात होते, काळेंसाठी कोल्हेंनी मतं मागितली, मात्र आता काळे आणि कोल्हे समोरासमोर लढतील अशी स्थिती दिसते. दोघं दोन्ही गटाचे वेगवेगळे उमेदवार असतील तर कशी होईल ही लढत?
ते ते नाही सांगू शकत आपण.
नाही सांगू शकत. महाविकास आघाडीचं काय आहे का इथं? महाविकास आघाडीचे काय उमेदवार दिसत आहेत का?
चालू आहे अजून त्यांचं, पण असतील बहुतेक.
असतील, मग तिरंगी लढत होईल इथे.
होऊ शकत.
तिरंगी होऊ शकते, चौरंगी पण होऊ शकते.
चौथा कोण उमेदवार असेल?
अपक्ष विजूभाऊ वाढणे पण आहेत इच्छुक, त्याच्यामुळं त्यांचे पण चौरंगी.
अं, म्हणजे कोणत्या मुद्दा घेऊन अपक्ष लढतील?
अपक्ष त्यांनी मागचे पाच वर्षात केलेली कामं त्या विषयावरती ते लढू शकता बुवा असं.
अं, पक्षाला अजेंडा असतो, पक्षाचे धोरणं असतात, त्यामुळं पोचणं सोपं असतं.
बरोबर. तो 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 विषय तर शंभर टक्के बरोबर आहे. पक्ष शेवटी पक्ष आणि याच्यावरतीच इलेक्शन होतं, कारण वरती निधी भेटणं हे सगळं पक्षाच्या याच्यावरतीच असतं. असं
अपक्ष म्हणून अं, इथं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचणं शक्य आहे का?
शक्य आहे हे kopargaoच्या जनतेने मागच्या पंचवार्षिकला दाखवलं होतं, यावेळेस तर सांगू शकत नाही.
अं, कारण थेट जनतेतून अं, नगराध्यक्ष,
<laughs> नगर नगराध्यक्ष थेट जनतेतून असल्यामुळं
ते चांगलं आहे की वाईट आहे, काय वाटतं तुम्हाला?
थेट जनतेतनं असणं एक दृष्टीने चांगलं पण आहे, आणि दुसरं असं आहे की जर पूर्ण अधिकार नगराध्यक्षाकडे चालल्या गेल्यानंतर नगरसेवकांची किंमत कमी होऊन जाते, हा पण त्याच्यातला महत्त्वाचा विषय आहे.
म्हणजे एकाधिकारशाही येऊ शकते.
एका हो शंभर टक्के त्यातनं एकाधि एकाधिकारशाहीच येते. म्हणजे सरपंच ज्यावेळेस जनतेतून निवडला जातो त्यावेळेस सदस्यांची किंमत काहीच नाही राहत. तसंच नगराध्यक्ष जनतेतून निवडला गेला तर नगरसेवकांची किंमत त्यातनं कमी होऊन जाते.
सुशिक्षित मतदार काय पाहिल मग उमेदवारामध्ये, नगराध्यक्षामध्ये?
विकास विकासाच्या दृष्टीने.
विकास सुशिक्षित पाहिजे का उमेदवार?
हो शंभर टक्के.
हा, सुशिक्षित, शिकलेला पाहिजे.
अं, पैशाचा पण विचार केला जातो, याच्याकडे पैसे आहेत का, तर पैसा हा मॅटर करतो का मुद्दा?
नाही नाही, मागच्या वेळेस तो मी बघितला ना, kopargaoच्या जनतेने अपक्षाला जर निवडून दिलं तर पैशाचा विचार नाही केलेला जनतेने. जनते
काळे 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 कोल्हे यांचे कशी लढत होईल?
हे बघा, लढत चौरंगी होणार आहे, त्याच्यामुळं कोण येईल याचं आज कुणीच नाही सांगू शकत तरी.
रेसला आहेत की नाही काळे कोल्हे?
हो, काळे कोल्हे असणारच ना, ऑब्विसली ते तालुक्याचे हेच आहेत आमच्या, त्याच्यामुळे ते रेसमध्ये असणारच. तर शंभर टक्के त्यांचेच होतील यावेळेस, असे चान्सेस आहे दोघातलं कोणाचं तरी.
दोघांपैकी एक. आशुतोष काळेंच्या विरोधात अं, vivekkolhe यांनी सोशल मीडियात चांगलंच रान उठवले.
हो हो, विवेक भैयांचं तेवढं हे पण आहे ना.
आपण अं, विधानसभेला एकत्रित मतं मागितली,
आता तो पक्षाचा आदेश होता, त्याच्यामुळे त्यांना थांबावं लागलं असं आहे ना.
लोक दोघांनाही नाकारतील असं काही होणार नाही ना?
ते नाही सांगू शकत आत्ताच, कारण प्रत्येकाच्या मनात वेगळे विचार असतात ना त्याच्या.
कारण थेट जनतेतून सर मग नगराध्यक्ष आहे.
हम्म.
अजून काही नागरिकांशी बोलूया. थेट प्रतिक्रिया दिली. अं, काळे कोल्ह्यांमध्ये सांगू शकत नाही, अपक्ष ही बाजू मारू शकतात, अशी राजकीय परिस्थिती या ठिकाणी दिसते. अं, अजून काही अं, मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करू. kopargaon नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. स एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्षाकडून?
नगराध्यक्षाकडनं जसे आश्वासनं होतात, कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वर तर पुरे झाले पाहिजे. शंभर टक्के तर सगळे करू नाही शकते, पण जे आजच मी ती धूळ खूप साफ केली, म्हणजे एका दिवसात इथं खूप धूळ झालेली असते. रोड बनतो गटरीसाठी खणतो आणि परत ते रोडचं काम निघतं, म्हणजे तो रोड कायम खड्ड्यातच असतो.
हां हां
म्हणजे ह्या गोष्टी नगरपालिकेने सुनियोजित करायला पाहिजे. म्हणजे रोडाचं काम काढताना पहिल्यांदा गटर वगैरे कोणाला कनेक्शन पाहिजे त्यांनी आत्ताच केले पाहिजे असं.
पण ते करत नाही.
आणि तसं होत नाही. म्हणजे रोड बनल्यानंतरच न खड्डे खणले जातात. मग नगरपालिका मंजुरी देते कशी हेच कळत नाही ना.
म्हणजे आराखडा नाही आहे शहराचा.
आराखडा नाही, नियोजनच नाही त्याचं. आणि असं आत्ताच सध्या बऱ्याच ठिकाणी नवीन पाईपलाईनचे कनेक्शनचे खड्डे झाले आणि ते खड्डे बुजवल्यानंतर रोडाचं काम झालं आणि परत त्यासाठी परत नवीन जे वायफायवाल्यांचे कनेक्शनचे खड्डे झाले. म्हणजे ते रोडाचं नियोजन नगरपालिकेचे परवानगी झालं नाही पाहिजे ना.
सुधारित डी पी आर करायला पाहिजे आणि त्या माध्यमातूनच काम व्हायला पाहिजे.
हो, जसं त्यांचं नगरपालिकेच्या कुठली गोष्ट परवानगीशिवाय होत नाही. मग नगरपालिकेने सगळ्यांना सर्वे काढला पाहिजे की तुम्हाला कोणाचं काय काम असेल या रोडचं पहिलेच करा, मग नंतर तुम्ही त्याच्यात काम करा.
धुळीचा खूप मोठा प्रश्न इथे, कशामुळे धूळ उठते एवढी?
खूप मोठा प्रश्न आहे. धूळ म्हणजे आता हे रोड स्वच्छ करतात, इथलीच माती इथंच बाजूला टाकतात, इथूनच गोळा करून ते इथंच ठेवतात. ते ती इथून उचलून नेली तर ती धूळ होणार नाही ना.
स्वच्छ करायला पाहिजे. राज
आणि जागोजागी जे पी ओ ब्लॉक वगैरे बसवतात ते प्युअर ब्लॉकच्या खाली आर सी सी करतात का, कॉन्क्रीट करतात का, त्यांची मंजुरी कशी केलेली, तो पी ओ ब्लॉक एका महिन्यात खालीवर कसा होतो. नगरपालिकेने जो माणूस कॉन्ट्रॅक्ट घेतो त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली पाहिजे त्याच्यावर, की जर याच्यात काही नुकसान भरपाई त्यांनीच केली पाहिजे.
नगरसेवक पण पार्टनर असतात बऱ्याच वेळा कामात.
असं म्हणतात बरेच जण, परंतु नगरपालिकेत चीफ ऑफिसर बसवलेला आहे, तो काय करतो त्याच्यात? म्हणजे न
आता तर तुमच्याकडे प्रशासकच असेल,
प्रशासक आहे, पण प्रशासकाला जबाब विचारायचा कोणी? म्हणजे त्याच्यासाठी नागरिक म्हणून वैयक्तिक मी पण, आम्ही आमदार पण निवडून दिला आहे ना त्यासाठी.
पण नागरिक म्हणून तुम्ही विचारू शकता. पण आमदार तुम्ही निवडून दिलाय, कोल्हेंनी पण निवडून दिलाय.
हां हां
आता काळे कोल्हे समोरासमोर आहेत.
नाही, ते कोणी समोरासमोर असो, परंतु जे तुम्ही काम केलेलं आहे ते कामाचं नियोजन झालं आहे का?
तुम्ही का
दरवर्षी तोच रोड नवीन बनवतो कसा, त्या रोडला खड्डे बनले कसे? म्हणजे जे जे निवडून आले आणि जे विरोधी पक्ष आहे त्यांनी त्याचा प्रश्न त्यांनी बी विचारावा, दोघं संगनमताने विचारलं तर.
काळेंना निवडून द्या असं कोल्हेंनी सांगितलं होतं.
हां,
आता नगर परिषदेला दोघे वेगवेगळे मतं मागायला येणार आहे, मग काळेंनी कामं नाही केले तर ती कोल्हेंना विचारायला पाहिजे का?
कोल्हेनं विचारणार, त्यांनी हा प्रश्न ऑलरेडी इतके दिवसात उपस्थितच केला पाहिजे होता ना.
नाही, पण कोल्हेंनी सांगितलं होतं काळेंना निवडून द्या म्हणून विधानसभेला,
अहो, पार्टी म्हणून त्यांनी काम केलं असेल, परंतु त्या पार्टीचं काम क्लिअर नाही याचं बी विरोधी पक्ष आहे म्हणून त्यांनीच केलं पाहिजे ना. आज विरोधी नगरपालिकेत तेच आहेत ना.
पण लोक काळे कोल्हेंना नाकारून अपक्षांच्या पाठीमागे नाही जाणार ना.
कारण मागच्या नगराध्यक्षाचे कामकाज लोकांनी पाहिलं असेल तर ते निश्चितच विचार करतील त्याचा.
मागच्या वेळेस अपक्ष न नगराध्यक्ष होते, मग कसं काय मागच्या वेळेस नगर अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले होते?
नगराध्यक्ष होते हो हो. मागच्या वेळेस जे न नगराध्यक्ष होते ना त्यांनी खूप मोठी आश्वासनं दिली होती, परंतु हे जे आत्ता असलेले विद्यमान लोक आहेत ज्यांची सत्ता kopargaवात जास्त चालते, त्यांनी त्यांना कामकाज करून दिलं नाही तर त्यांनी विडाच उचलू नये.
जर आपल्याला काम करण्याची क्षमता नसेल तर त्या लोकांनी पुढे येऊ नये. अपक्ष असो काही
आमदारांनी काम करून नाही दिलं नगराध्यक्षाला असे ते सांगतायत.
ते सांगायला काय, तुम्ही ते पद सोडा ना, तुमच्याकडनं होत नाही तर.
पद सोडा.
हो,
आशावादी कोणाकडून आहे तुम्ही, कोल्हेंकडून आहे की काळेंकडून?
कोणाकडनंच नाही. जो काम करेल ना त्यांनी प्रक्त दाखवा की आम्ही काम करून दाखव.
पाच वर्ष काम पाहणार आणि मग आशावाद निर्माण कर.
हो, आता जुन्या आश्वासनं आणि जुन्या पद्धती यावर लोकांचा विश्वास नाही आहे.
हो,
बरेचसे लोक kopargaon सोडल्यानंतर kopargaवात रिटर्न येतीच नाही. म्हणजे ही कंडिशन आहेत ना, आमदारांनी अशी क्रिएट करावी की बाहेरच्या लोकांनी kopargaवात येऊन काम करण्यात इंटरेस्ट दाखवा.
आकर्षक आकर्षित झाला पाहिजे. हो. ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत कोपरगावकरांच्या, खऱ्या व्यथा आहेत. या व्यथां जाणून घेणारा उमेदवारच निवडून येईल अशी तरी परिस्थिती सध्या kopargaवमध्ये दिसते. आपण मोजक्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, परंतु सर्वसामान्यांचं बोलकं मत येत आहे. आश्वासन देणारा आणि पूर्ण करणारा असाच उमेदवार आम्ही निवडून देऊ. आमच्याकडे मते मागायला येणारा उमेदवार कसा आहे, त्याचे काम करण्याची पद्धत कशी आहे, याच्यावरच आम्ही नगराध्यक्ष ठरवू, अशा प्रतिक्रिया येत आहेत. अजून काही नागरिकांशी बोलूया. kopargaवमध्ये आहोत आपण. कोपरगावचे आहेत का तुम्ही?
हो,
कोपरगावची निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यावर होईल निवडणूक?
निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर.
काय काय विकासाचे मुद्दे असतील?
आता माझी पहिल्या तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार snehaltakolhe
हम्म हम्म
त्यांनी बस स्टँडचं काम केलं.
हम्म
बस स्टँड नव्हतं व्यवस्थित, इतिहास झाला.
इतिहास झाला ना पण तो आता नगर परिषदेचे नवीन
इतिहास जरी झाला लोक कामं विसरत नाही असं. आणि ते काम अधिक बरेच कामं त्यांच्या काळात मंजुरी झालेले कामं
आशुतोष काळेंनी काम नाही केलं का आमदारांनी?
नाही नाही त्यांनी या आघाडीचा प्रश्न आहे हा, परंतु बाईच्या काळातल्या मंजुऱ्या त्या फक्त प्रश्नपत्रिका सोडवाय सोडवली.
हम्म हम्म तुम्ही कार्यकर्ते आहेत का स्नेहलता ताईंचे?
कोण कार्यकर्ता आहे, परंतु त्यांच्या त्यांनी जे आखणी काम माझे मंजुरी आणली त्या मंजुरीचं शर हां
कार्यकर्ते आहेत का? हम्म हम्म कोपरगावकरांना प्रश्न आहे, काळेंना निवडून द्या आशुतोष काळेंना असं snehaltakolheच म्हटल्यात माजी आमदार vivekkolhe म्हटलेत आणि लोकांनी निवडून दिले आणि आता नगर परिषदेला कोल्हेंनीच त्यांच्या विरोधात भूमिका घेतली.
हां ताई चारशेच मतांना पडेली, खरं आहे काय?
नाही आताच्या निवडणुकीत
हां, आत्ताच्या निवडणुकीत एक लाख पंधरा हजाराचं लीड आहे आशुतोष काळ्यांना.
मग त्यांनी सांग
हे कोणाचे आ आशीर्वाद आहे? हा, ताईंचंच मतदान आहे ना.
आपण ताईंचंच मतदान आहे, ताईंनीच काळेंना निवडून द्या सांगितलं आणि आता ताईच म्हणतात को काळेंचं काम बरोबर नाही, मग आता काय करायचं मतदारांनी?
हां हां ते कसं आहे, मैत्री विचाराची लढाई आहे आणि शेवटी काम बोलतं, ताईंचं काम बोलतं.
मग आता अडचण होईल ना हो, अडचण.
त्यांनी माघार घेतली, सोपी गोष्ट नाही.
आपण आता तुम्ही काळेंना निवडून द्यायला सांगितलं, आता काळेंच्या विरोध, मग आता काळेंचा आता नाही का पक्षाचा आदेश उपयोग आहे?
हां, मग पक्षाचा आदेश होता. आता काळ्यांनी माघार घ्यावी, त्यांनी आमदारकीला माघार घेतली, आता काळ्यांनी माघार घेऊन कोल्ह्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे.
आता बंधाराड काय झालंय तुम्हाला माहिती आहे का?
बंधाराड काही हो, पण जनता आज कारण लय मोठा आप पचवलं त्यांनी. विधानसभेच्या वेळेस माघार घेणं सोपी गोष्ट नव्हती, त्यांनी माघार घेतली. या मुद्द्यावर त्यांनी सुद्धा आता नगरपालिका, जिल्हा परिषद याच्यावर त्यांनी सुद्धा दोन पावलं माघार घेऊन ही कोल्हे घराण्याच्या दिली पाहिजे.
नगर परिषदेची निवडणूक लागली, अ, अजून कोणत्या समस्या आहेत अ, सर्वसामान्याच्या का त्या सुटलेल्या नाहीत?
हां, अजून बऱ्याच प्रश्न आहे.
पाण्याचा प्रश्न,
पाण्याचा प्रश्न, गटार, गटाराची व्यवस्था नाही ही मुत्री.
हम्म.
जर बाहेर गावून मुली येतात कॉलेजला, त्यांना जर टॉयलेटला जायचं ठरलं तर स्टँडवर पाच रुपये घेत्या, ल सू करायचे पुरुष.
हम्म. ताईंनी आवाज नाही उठवला का?
हां, ताई ताईची आता सत्ता कोणाची? चाव्या यांच्याकडे ना.
बीजेपी सत्ता आहे,
बी जे पीची जरी सत्ता आहे, आज इकडं प्रेसिडेंट आमदार कोणी
मुख्यमंत्र्यांचं आणि ताईंचं चांगलं आहे, मग मग आमदारापेक्षा ताई,
चांगलं आहे, चांगलं आहे, मग चांगलं आहे म्हणून तर ताईंनी दोन पावलं माघार घेतली, फुकट नाही.
मग मग सरकार म्हणून ताईंची जबाबदारी नाही का?
सरकार म्हणून ताईंची जबाबदारी आहे, परंतु ताई हे पाय कुठे घालते स्थानिक आमदार?
मग पटतंय का यांचं बोलणं, पटतंय का?
नाही, आता शेवटी बाबा लोकशाही, व्यक्तिगत त्यांना बी त्यांचे विचार मांडण्याचा अधिकार आहे.
पण कसे वाटतंय तुम्हाला त्यांचे विचार?
आता ठीक आहे, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी विचार मांडले.
जर
आता हे खरे आवाज तर तुम्ही मीडियानं उठवले पाहिजे. आमच्यापेक्षा
बीजेपीची सत्ता राज्यात आहे, तुमच्या इकडं घड्याळाचे उमेदवार आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आशुतोष काळे, आणि दोघंही एकत्र आहेत, तर मग यांचं लो या या दोन्ही पक्षांवर लोकांनी विश्वास ठेवावा का?
बीजेपी बरोबर आहे. हो, आता विश्वास ठेवायचा ठरला तर पहिला प्रश्न का समजा आत्तापर्यंत खूप वल्गना झाल्या kopargav तालुक्यात, कधी तीन हजाराचे बोर्ड लागले, कधी चार हजाराचे बोर्ड लागले. तर kopargav तालुक्यात किती गावं आहे बुवा? तर माझ्या मतानं शंभर गावं, बरोबर आहे.
हां
तर मग एका गावाला किती कोट निधी येतो? तीन हजार म्हणलं तर तीस कोटी, चार हजार असेल तर चाळीस कोटी.
हां
तर मग चाळीस कोट निधी जर आला त्या गावाला तर लय विकास होईल बुवा.
हां
म्हणजे चार हजार कोटी आले असतील ते गेले कुठे, हा पहिला प्रश्न आहे.
विकासच दिसत नाही.
सांगा तुम्ही मला कुठं रस्ता झाला बुवा, कुठं काय झालं? आता हे जे म मोठाले रस्ते समजा याचा आणि ह्या निधीचा आता काही संबंध येत नाही, बरोबर आहे का नाही?
हां हां
समजा उद्या आपलं ना शिर्डी नगर धरू, इकडं मालेगावकडे जाणारा, त्याचा आणि ह्या निधीचा काही संबंध येत. हा लोकल निधी त्या गावाला येतो, तालुक्याला येतो. मग प्रत्येक गावात एवढा निधी माझ्या मतानं जर आला तर गेला कुठं किंवा त्या गावात काय योजना झाल्या?
तर गेला कुठे?
तुमच्या मीडियामार्फत मी एवढी विनंती करेल की तुम्ही गावात येऊन ह्या तीन क हजार कोटीचा हिशोब लावून दिला पाहिजे मतदार लोकांना, का ह्या गावात हे तीस कोटी आले बोलतील ना, का नाही, का बोलायला काय नाही आपल्याला त्यांच्यावर दुसरा काही आरोप करायचा नाही ना.
मत आम्ही येऊ पण मतदार बोलतील का? नाही, थोडा दबाव आहे मतदारांवर kopargaवमध्ये असं बोललं जातं.
हा जर निधी आम्हाला आला ना, नाही तसं ह्या तालुक्यात तसे हे पुढारी नाही आपले दबाव टाकणारे, उगाच ते बोलण्यात तर काही मजा नाही.
पण वरचे वरचे
बाकीच्या आता आपले वरचे आपल्याकडे काही एकनाथ शिंदे साहेब येतील का फडणवीस साहेब येतील आपल्यावर दबाव टाकायला?
विखे पाटील येतील ना?
विखे पाटील पण आपल्या पण आपल्या जिल्ह्यात अशी परिस्थिती नाही बा दबाव दबावाची, बरोबर आहे का नाही?
नाही, दबावाचं राजकारण नाही, लोकांना मोकळ्या वातावरणात.
त्यांची ऐकून घेण्याची हे आहे.
पण असं होत नाही.
पण काळेंसाठी कोल्हेंनी मतं मागितलेत.
हो, बरोबर आहे.
हा, तो दोघे समोरासमोर आहे.
समोर या.
लोक या दोघांना टाळून अपक्षाला निवडून नाही देणार.
तसं आपल्या तालुक्यात फार परिस्थिती तशी कमीच आहे आत्तापर्यंतची. इतिहास जर पाहिला मागचा,
मागच्या वेळेस मागच्या वेळेस तर अपक्षाला निवडून दिलं होतं ना नगर परिषदेला?
कोणाला नगर परिषदेला विजूभाऊला दिलं होतं निवडून, पण त्यावेळेस एक लोकांची ती हां मग ती त्यावेळेस लोकांची भावनाच होती का बुवा बदल.
मी नगर परिषदेचाच विचारतोय तुम्हाला. बदल पाहिजे.
हा, आणि एक त्यांचं कसं आहे, वडिलोपार्जित समजा अण्णांचं काम खूप चांगलं होतं, नो करप्टर अमकं तमकं बाकीचं बरंच ते यांना लोकांनी एक मत ते तिकडं दिलं, खालचं काय असेल ते दोन मतं काय तीन मतं ते त्यांच्या हिशोबाने दिले.
kopargaoचेच का तुम्ही?
धारणगाव धारणगाव.
नगर परिषदेची निवडणूक लागली माहिती आहे तुम्हाला?
हो.
कोणते मुद्दे आहेत त्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे?
आता kopargaoचं काय सांगता येईल बा आपल्याला? ग्रामीणचं आम्हाला सांगता येईल.
kopargaoचं नाही सांगता.
काय सांगता येईल kopargaoचं? ग्रामीणचं सांगता येईल.
आपण kopargav शहरामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा केली. kopargav नगर परिषदेची निवडणूक लागली आहे आणि ह्या निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे असणार याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Kopargav, Ahilyanagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.